नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj forty eight ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, महिला अस्पृश्य राहण्याचे कारण काय असते? प्रश्नाचे उत्तर आहे घाई व बळजबरी केल्याने. प्रश्न पुढचा आहे, महिला पुरुषांचा कोणतं अंग पाहून आकर्षित होते? प्रश्नाचे उत्तर आहे मोठे सामान पाहून. प्रश्न पुढचा आहे, एका सिगारेटने माणसाचे आयुष्य किती कमी होते? ए दोन मिनिटे, बी आठ मिनिटे, सी सात मिनिटे, डी पाच मिनिटे. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बी आठ मिनिटे. प्रश्न पुढचा आहे, क्रिया करताना कुठून सुरुवात केली पाहिजे? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ओठापासून सुरुवात केली पाहिजे. प्रश्न आहे, नाजूक कंबर असणारी महिला कशी असते? प्रश्नाचे उत्तर आहे उतावली व ऊर्जा जास्त असते. प्रश्न पुढचा आहे, पाच लाखाची नोट कोणत्या देशात चालते? A Africa, B Japan, C America, D Vietnam. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे डी व्हिएतनाम.